नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला आंबोल्या बनवून दाखवणार आहे. म्हणजे आमच्या आमच्या पद्धतीने जशा आंबोळ्या करतात तशा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर इथं मी एक किलो तांदूळ घेतलेत आपल्या नेहमीच्या वापरातलं आणि ते धुतले मी स्वच्छ आणि हे गिरणीवरून दळून आणलेले आहेत. तर हे दळून आणताना गिरणीवाल्याला सांगायचं जास्त बारीक आणि जास्त जाड दळायचं नाही, असं आपल्याला थोडं भरडसर पाहिजे. तर बऱ्याच ठिकाणी आंबोल्या करतात, तर त्या आंबोल्यामध्ये उडदाची डाळ घेतली जाते किंवा पोहे घेतले जातात आणि मेथीदाणे. तर इथं आपल्याला तसा काही वापर करायचा नाही, फक्त मेथीदाणे घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथं मी मेथी हे अडीच चमचे घेतलेले आहेत आणि हे एक किलो तांदूळ आहेत आणि ही मेथी मी भाजून घेतलेली आहे. आता ह्याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. आणि हे एक किलो तांदूळ घेतलेले ना धुतलेले, त्यातले मी एवढे तांदूळ काढून ठेवलेत. आता हे तांदूळ आपल्याला मिक्सरवरती बारीक असा म्हणजे रवा असतो ना, तर रवाप्रमाणे आपल्याला हे भरडून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा रवा करून घ्यायचा आहे. आता हा रवा आहे ना, हा मी शिजवणार आहे, म्हणजे ह्याचा खळा करायचा आहे आणि ह्या खळ्यामध्ये ते पीठ कालवायचं. आता हे करून झालंय, ह्या मेथीची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. आता हा बघा, हा मी खळा करून घेतलेला आहे. ह्या खळ्याचा वापर आपल्याला त्या पिठामध्ये करायचा आहे आणि तो आता गार झालेला आहे. आणि हे मेथी पावडर आहे ना, ही पण मी करून घेतले. अशा प्रकारे मेथी पावडर करून घ्यायची आहे. आता तुम्हाला वाटत असेल ही पावडर जास्त आहे, या आंबोली कडू होईल, तर तसं काही नाही होणार. ह्या आंबोलीमध्ये ह्याचा स्वाद मस्त उतरणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ आहे ना, हे पीठ आपल्याला चालून घ्यायचं आहे. आणि ह्या आंबोलीसाठी खरं बोलायला गेलं तर तांदूळ आपल्याला जुनाच वापरायचा आहे. जुना तांदूळ वापरल्याने काय होतं, आंबोली जे आपण करू ना ती चिकटत नाही. आणि नवीन तांदूळ जर वापरला ना तर आंबोली जर आपण जर कावीलमध्ये किंवा आपल्या डोसा तव्यामध्ये जरी घातली तरी ते चिटकून बसणार. त्यासाठी तांदूळ जुनाच वापरा, जरी रेशनचा घेतला तरी पण चालेल. आता हे बघा, हे पीठ मी चालून घेतलंय. हे बघा, हे असं थोडं राहतं ना, त्यासाठी आपल्याला पीठ असं चालून घ्यायचं आहे. आता हा खला केला आहे ना, ह्याच्यामध्येच मी, मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे आपण मेथी पावडर घेतले ना, ते आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर इथं मी दोन चमच्याचा वापर केलेला आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. दीड चमचा एवढे मी हळद टाकले. आता हे हातानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि हे पीठ एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्या टोपातच मी पाणी ओतून घेतलंय.
तर हे बघा, ह्या अशा प्रकारे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि एकत्र करून हे आता आपल्याला रात्रभर असंच ठेवायचं आहे. आता हे उद्या सकाळी ह्याच्या आंबोल्या आपल्याला बनवायच्या आहेत. त्याशिवाय मी इथं कसला वापर नाही केलेला, फक्त मेथी दाणं वापरलेले आहेत आणि मीठ आणि हळद घेतले थोडे कलरसाठी. आता आपल्याला एक ह्याच्यावरती म्हणजे असं तडका म्हणून बोलतात तो द्यायचा. तर गावाकडे कसं नदीतून दगड आणतात, त्याला ठिकरी म्हणतात. ती ठिकरी गरम करतात चुलीमध्ये आणि ती इथं ठेवून तेल ओतून त्याला तो काय तडका म्हणतात का काय ते मला माहीत नाही, पण ते तसं करतात. आता इथं आपल्याकडे काय तो दगड नाही, तर मी नारळाची आपली कपची घेऊन त्याचा मी निकारा करून त्याचा मी ह्याला तडका देणार आहे. आता हे बघा, एका वाटीत मी हे निकारा घेतलेत. आता ही वाटी आपल्याला अशीच ठेवायची याच्यावरती आणि त्याच्यावरती आपल्याला थोडं तेल सोडून घ्यायचं आहे. हे बघा, आणि लगेचच आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आता हे झाकण असंच ठेवायचं आणि सकाळपर्यंत याला हात हात लावायचा नाही, एका ठिकाणीच ठेवायचं आहे असं. तर जे रात्री आपण पीठ लावून ठेवलं होतं, तर आता हे सकाळी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पीठ कसं आलेलं आहे, हे बघा, म्हणजे आंबलेलं आहे. आता ही वाटी आपण त्यातून काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा मस्त आंबलेलं आहे पीठ हे. आणि ह्याच्यात आपण कसला वापर केलेला नाही, फक्त मेथी वापरलेली आहे. आता आपल्याला आंबोल्या करायच्या आहेत. तर आमच्या इकडे कोकण बोललं तर आम्ही कोकणातलेच आहे, पण कोकणामध्ये पण गावं भरपूर आहेत आणि प्रत्येक गावाची पद्धत वेगळी असते. तर आमच्या गावची पद्धत आहे, माझी आई जशा आंबोल्या करायची त्याच पद्धतीने मी तुम्हाला आंबोली करून दाखवणार आहे. आता हे पीठ आहे ना, मी ह्याच्यामध्ये काढून घेते जेवढं आपल्याला बनवायचं आहे तेवढं. आणि ह्या आंबोल्या सणासुदी आमच्याकडे बनवतात आणि त्या च चटणी संगाती हे खात नाही, ह्याच्या संगाती नॉनव्हेज म्हणजे काहीतरी वशाट लागतं. तर वशाट बोललं तर अंड्याचं कालवण, नाही तर मच्छी, चिकन, नाही तर मटण, ह्याच्या संगाती ह्या आंबोल्या खाल्ल्या जातात. तर आता मला जेवढं बनवायचं आहे तेवढं मी काढून घेते ह्याच्यामध्ये. हे बघा, आता ह्याच्यात आपल्याला काहीही टाकायचं नाही, जरा थोडं घट्ट आहे तर थोडं पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. एखाद्या वेळेस जर तुम्हाला वाटलं हे आंबट होणार, कारण कसं ह्याच्या खापरोल्या पण करतात, बऱ्याच ठिकाणी खापरोल्या पण बनवल्या जातात, पण त्या गोड असतात, त्याच्यामध्ये नारळ टाकतात किंवा गूळ टाकतात. तर तसं काही ह्याच्यात नाही करायचं आहे. जर तुम्हाला आंबट वाटलं एखाद्या वेळेस पीठ तर थोडा गुळाचा वापर तुम्ही करू शकता, पण मी इथं कसलाच वापर केलेला नाही. आता जी मी ही आंबोळी करणार आहे त्याच्या संगाती मी तुम्हाला चिकन ग्रेव्ही करून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं एक किलो चिकन घेतलेलं आहे, हे बघा, आणि हे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. ह्याला मी कोथिंबीर, दोन मिरच्या, आलं आणि लसूण ह्याची पेस्ट करून लावले आणि त्याच्यामध्ये मसाला म्हणजे आपला घरगुती लाल तिखट आणि धना पावडर, मीठ आणि हळद हे करून हे मी याला लावून ठेवलेलं होतं. तर आता आपण ह्या चिकनचा पहिला मसाला करून घेऊया. तर या मसाल्यासाठी बघा इथं मी दोन मोठे कांदे घेतलेत असे चिरून, हे बघा, आणि सुक्या खोबऱ्याचा मी वापर केला. इथं तुम्ही ओल्या खोबऱ्याचा पण वापर करू शकता. असे काप करून घेतलेले आहेत. आणि इथं बघा एक चमचा खसखस, एक चमचा तीळ घेतलेत आणि चण्याची डाळ म्हणजे हरभरा डाळ घेतले एक चमचा. आता हे आपल्याला भाजून ह्याचं वाटण करायचं आहे. तर मी आता गॅस पेटवून घेते. हा तवा एक ठेवलेला आहे. तवा गरम झाला का आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे. आता पहिलंच आपल्याला हे तीळ आणि खसखस भाजून घ्यायचे. हे आपले तीळ आणि खसखस भाजून झालेले आहे. हे बघा तडतड उडायला लागले. आता काढून घेते. आता ही चण्याची डाळ आहे ना ते आपल्याला भाजून घ्यायचे. थोडंसं तेल टाकून घेते आणि मस्त हे लालसर भाजून घ्यायचे. हे बघा आपले डाळ पण भाजून झाले. हे आता काढून घेते. आता हे खोबरं आहे ना ते आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचं. तर हे बघा आपलं खोबरं पण इथं भाजून झालेलं आहे. मी आता हे काढून घेते. आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेते म्हणजे कांदा चांगला भाजेल. हा बघा इथं आपला कांदा पण भाजून झाला आहे. आता आपण काढून घेते मी. आणि आता हे गार झालं का आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता मी गॅस पेटवला, त्याच्यावरती मी हा आपला ढोशाचा तवा ठेवला आहे, कारण कसं माझ्याकडे भिड्याचा तवा नाही, म्हणून मी ढोशाच्या तव्यात बनवणार आहे. तर आता तो गरम झाला का आपण आंबोल्या बनवायला सुरुवात करू. आता आपला तवा गरम झाला आहे. तर हे बघा हा असा कांदा सुरीला लावून घ्यायचा आणि ह्याने तेल चोलायचं आहे तव्याला, या अशा प्रकारे. ह्याच्यामध्ये थोडं मी पाणी टाकले आणि एवढं हे बघा असं पातळ करून थोडं घेतलंय. मीडियम गॅसवर ह्याला शेकू द्यायचे. आता बघूया, हे बघा कशी जाली पडले ना आंबोलीला. आता आपल्याला आहे ना तेल सोडून घ्यायचं आहे थोडं.
अशी पलटी करून घ्यायची, थोडं वरनं सोडायचं तेल. आता हिला परत शेकू द्यायचे. आता झाकण नाही ठेवायचं, आता अशीच शेकू द्यायची. हे बघा, या आंबोलीला मी दोन्ही साईडने खरपूस भाजून घेतले. हे बघा, बघू शकता तुम्ही. जेवढ्या मी काय टिप्स सांगितल्यात त्या तुम्ही लक्षात ठेवून ह्या आंबोल्या बनवायच्या. हे बघा, आता ही काढून घेते आणि अशीच आता दुसरी बनवूया. आता अशाच प्रकारे आपण सगळ्या आंबोल्या बनवून घेऊया. आता ह्या बघा, आपण जेवढं पीठ घेतलं होतं ना तेवढं मी बनवून घेतलंय. बाकीचं जे पीठ माझं आहे ना ते मी नंतर बनवणार आहे. हे बघा, ह्या आंबोल्या मी बनवून घेतल्यात. आता आपण चिकनची ग्रेव्ही करणार आहे. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये मी चिकन बनवून घेणार आहे. कढई गरम झाले, आता आपण तेल टाकून घेऊया. मी इथे चार चमचे तेल टाकून घेते कारण चिकन जास्त आहे त्याच्यामुळं. तेल गरम झालंय. इथं मी खडे मसाले जास्त नाही वापर करत आहे. हे दोन तेजपत्त्याचे पानं घेतलेत आणि दालचिनीचा तुकडा हा टाकून घ्यायचा आपल्याला. एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय बारीक कापून, तो टाकायचा आपल्याला. कांदा आपला भाजतोय तोपर्यंत आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेते मी. इथं अद्रक लसणाच्या पेस्टचा मी थोडा जास्त वापर केलाय, दीड चमचा टाकून घेतले. कांद्याबरोबरच ही भाजून होईल. हे बघा, इथं बघू शकता आपला कांदा पण नरम झालाय, अद्रक लसणाची पेस्ट पण बऱ्यापैकी शिजलेली आहे बघा. आता एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलाय, तो आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि थोडी कोथिंबीर टाकते. त्याच्याबरोबर थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे टमाटा आपला लवकर भाजल. हा बघा, आपला टोमॅटो पण नरम झालेला आहे. आता आपण ना ह्याच्यामध्ये जे पावडर मसाले घेतलेत ना ते मी घालून घेणार आहे. तर इथं बघा, कलरसाठी मी एक काश्मीरी लाल घेतले, हळद घेतले अर्धा चमचा, लाल तिखट आपला एक चमचा घेतला आहे, जिरा पावडर एक चमचा, धना पावडर आणि चिकन मसाला दीड चमचा घेतलेला आहे. हे आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता हे मसाले आपले एकजीव झालेले आहेत. ह्याच्यात आपण वाटण करून घेतलं होतं ना ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता हे बघा, तेल सुटले चांगले ह्या वाट मसाल्याला. आता आपल्याला हे वाटण, मी हे सगळं वाटण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. हे चांगलं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. हे मसाले बघा सगळे एकजीव करून झालेले आहेत. ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेते. आता याच्यावरती झाकण ठेवू आणि पाच मिनटं आपण हे शिजू देऊया. आता बघूया आपले मसाले. हे बघा, बघू शकता तेल सुटले मसाल्याला, मसाला चांगला शिजलेला आहे. हा बघा, आता आपण हे चिकन घेतलंय ना ते ह्याच्यामध्ये टाकूया.
आता हे चिकन आपलं एकजीव करून घेतलंय, तर ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते, थोडं मी गरम पाणी टाकून घेते. आता हे एकजीव करून, मटणाचं प्रमाण जरा जास्त आहे. हे बघा, ती कढई मला छोटी पडत होती म्हणून मी मोठ्या कढईमध्ये टाकलंय आणि मला जेवढी जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी मी बनवून घेतले. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे शिजू द्यायचं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवते. आणि हे चिकन मी एकदम सोपं बनवलेलं, साधं, कारण जास्त खडा मसाल्याचा वापर केलेला नाही मी, फक्त चिकन मसाला घेतलेला आहे, धना जिरा पावडर ह्याच्यात ह्याच वापर केला आहे. सिंपल पद्धतीने बनवून दाखवलं आहे तुम्हाला. हे बघा, आपले चिकन पण इथं झाले. हे बघा, ग्रेव्ही मस्त झाले. आता ह्याच्यावरती मी थोडीशी कसुरी मेथी टाकते. दोन मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायचे. आता चिकन आपलं झालेलं आहे, मी कोथिंबीर टाकून घेते आणि गॅस बंद करते. तर हे बघा, इथं आपली गावरान पद्धतीची आंबोली मी बनवून दाखवली आहे. हे बघा, एकदम मऊसूत झालेली आहे. ज्या काय मी टिप्स सांगितल्यात त्या लक्षात ठेवा आणि तुम्ही पण ही आंबोली अशी बनवा. आणि चिकन ग्रेव्ही मी बनवून दाखवले, एकदम सिंपल सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.